ओबीसीच्या कोट्यातून मागतात आहेत आणि कुणबी अगोदरच ओबीसीमध्ये आहे, त्याच्यामुळे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधणं आणि व्हॅलिडिटी देणं याचाच अर्थ ओबीसीच्या यादी या ओबीसीच्याच कोट्यामधनं तो जाणार. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पूर्णपणे असत्य बोलतात आहेत. बीजेपी पूर्णपणे जनतेला फसवतोय अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही दिवसामध्ये ओबीसींच्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आली आणि त्यांनी आंदोलन केलं तर माझ्यासारखं आश्चर्य मानणार नाही. याचं कारण की त्या पद्धतीची तयारी सुरुवात झाली असं मला एकंदरीत दिसतंय.
मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तुम्ही खरं तर राजकीय भूमिका घ्यायला तुम्ही आग्रही होता, मात्र त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी तुमचं काही ऐकलं नाही असं दिसलं. आता त्याचे परिपाक आहेत का? दोन वेळेस तीन वेळेस त्यांनी गुलाल उधळला, हे गुलाल उधळल्याकडे कसं पाहतात तीन वेळेस?
असे त्या गुळा उधळल्याचा फायदा झाला का? तर नाही. उलट सामाजिक वातावरण जे होतं, शांततेचं वातावरण होतं ओबीसीचं आणि मराठा समाजाचं, यांनी गुलाल उधळल्यामुळे ते आता दोघांमध्ये अशांतता पसरली असंच दिसतंय.
ओबीसी नेत्यांकडून असं सांगितलं जाते की ओबीसीचं जे राजकारण होतं ते आता संपुष्टात आलं.
किमान मराठवाड्यात, कारण अनेक ठिकाणी कुणबी जर सापडल्या तर ते आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये दावा करतात. तर मराठवाड्यातलं जे आरक्षण आहे ओबीसीतलं ते संपुष्टात येईल अशी भीती व्यक्त केली जाते ओबीसी नेत्यांनी.
ती केली जाते. ती म्हणून तर मी तुम्हाला म्हटलं ना की त्याच्यामुळे असणारं हे जे आहे हे प्रकरण पेटलेलं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अगोदर कुणबी सर्टिफिकेट होतं ते असूनही ते कधी इलेक्शन लढले नाही, त्याच्यामुळे ते यावेळेस लढतील असा माझा दावा नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये हे जे नवीन नवरी झालेली जी आहे, सर्टिफिकेट घेऊन ज्या नवीन नवऱ्या झालेल्या आहेत त्या लढणार एवढं नक्की आहे. आणि त्यांनी लढलं तर यांनी जसं म्हटलंय की ओबीसीना हे वाटणार की आमचं आरक्षण संपलं.